हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti foods moment या चॅनलवर. आज आपण येथे ब्रेडचा वापर करून केक बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. साधारण चार स्लाइस घेतलेले आहेत आणि त्याच्या बाजूच्या कडा कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही येथे बघू शकता, ब्रेडपासून केक बनवण्यासाठी आपण एवढे साहित्य घेतलेले आहे. त्यामध्ये मी ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, कोको पावडर घेतलेली आहे आणि साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला येथे दूध आणि बॉर्बॉन बिस्किट आणि डेअरी मिल्कचे चॉकलेट घ्यायचे आहे. येथे मी बॉर्बॉन बिस्किट मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. अशा प्रकारे त्याचा चुरा करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये वाटून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक चमचा साखर घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे बॉर्बॉन बिस्किटांच्या चुऱ्यांमध्ये एक चमचा साखर घातलेली आहे. नंतर आपण दूध घेणार आहोत आणि यामध्ये हे दूध घालायचे आहे आणि त्यांना चांगले एकत्र करून एकजीव करून त्याचे अशा प्रकारे मिश्रण तयार करायचे आहे. या मिश्रणात आपण कोको पावडरचा वापरसुद्धा केलेला आहे. कोको पावडर घालून आपण याला चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे. आता मी येथे एक प्लेट घेतलेली आहे. या प्लेटवर आपण जे बॉर्बॉन बिस्किटांचे मिश्रण केलेले आहे ते लावायचे आहे. ते लावून झाल्यानंतर त्यावर ब्रेडचा स्लाइस ठेवायचा आहे आणि त्या ब्रेडलासुद्धा हे मिश्रण लावून घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी एकावर एक ब्रेड ठेवलेले आहे आणि त्याला हे बिस्किटांचे मिश्रण लावलेले आहे. अशा प्रकारे सर्व ब्रेडला आपण हे मिश्रण लावून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी पूर्ण ब्रेडला बिस्किटांचे हे मिश्रण लावलेले आहे. नंतर त्यावर बिस्किटांचा चुरा आपण अशा प्रकारे लावून ठेवायचा आहे. नंतर आपण हे ब्रेडचे स्लाइस एका दुसऱ्या बशीवर घेऊन त्याला आता आपण चांगले डेकोरेट करून घ्यायचे आहे. हे डेकोरेट करताना आपण सर्वप्रथम यावर बिस्किटांचा चुरा घातलेला आहे. नंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे तुम्हाला आवडेल जे ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी येथे माझ्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. अशा प्रकारे या केकला आपण डेकोरेट करून घ्यायचे आहे. नंतर यामध्ये आपण जे डेअरी मिल्क चॉकलेटचे तुकडे करून घालणार आहोत. डेअरी मिल्क चॉकलेटचे तुकडे करायचे आहे आणि त्याला ह्या केकला आपण सजवायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी येथे डेअरी मिल्कचे चॉकलेट घालून ह्याला अशा प्रकारे सजवून घेतलेले आहे. आता इथे आपला सुंदर असा केक तयार झालेला दिसत आहे. तुम्ही येथे बघू शकता. अशा प्रकारे मी ब्रेडचा वापर करून येथे केक तयार केलेला आहे. आता आपण या केकला साधारण चार पाच तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवायचा. अशा प्रकारे केकला आपण फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. चार पाच तासानंतर तुम्ही येथे बघू शकता अशा प्रकारे केक तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता आपला केक मस्तपैकी थंडगार असा केक तयार झालेला आहे. नंतर आपण याचे स्लाइस करून घेणार आहोत. येथे मी केकचे स्लाइस करून घेतलेले आहेत. अशा प्रकारे येथे आपला केक चॉकलेट केक तयार झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये चॉकलेट सिरप घालून सुद्धा हा केक खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्ही हा केक बनवा, खा आणि मस्त राहा. अशी ही ब्रेडपासून बनवलेल्या चॉकलेट केकची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी घेऊन.